नामदार एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून उमेद मॉल्स उभारण्यात येणार, 200 कोटीची मंजुरी. इचलकरंजी. महिलांच्या जीवनामध्ये झळाळी आणण्यासाठी, महिला सक्षमीकरण आणि महिलांचे हात बळकट करण्यासाठी शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत तब्बल 200 कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी दिली आहे. या उपक्रमांतर्गत पहिल्या टप्प्यात 10 जिल्ह्यामध्ये उमेद मॉल्स उभारण्यात येणार आहेत. हे अभियान ग्रामीण भागातील विशेषतः महिलांच्या सक्षमीकरणासाठी कार्यरत असतील. या मॉल्समुळे बचत गटांनी तयार केलेले हस्तकला, खाद्यपदार्थ, वस्त्रे व इतर उत्पादनासाठी स्थानिक बाजारपेठ मिळणार. तसेच महिलांना उद्योगधंद्यासाठी एकनाथ शिंदे यांनी दिलेला आधार आहे. उमेद मॉल या योजनेमुळे महिलांची आणखीन ताकद वाढणार आहे, असे प्रतिपादन शिवसेना महिला सक्षमीकरण समन्वयक अनिता माळगे यांनी केले. याप्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार तसेच खासदार धैर्यशील माने, कोल्हापूर शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना महिला सक्षमीकरण समन्वयक, महाराष्ट्र राज्य जिल्हा संपर्क प्रमुख सौ अनिता माळगे यांच्या प्रमुख उपस्थितीत महिला सक्षमीकरण कोल्हापूर शिवसेना महिला जिल्हा प्रमुख वैशाली डोंगरे यांच्या उपस्थितीत महिला आघाडी पदाधिकाऱ्यांनी आढावा बैठक पार पडली. यावेळी उपजिल्हाप्रमुख सौ संगीता नरके, युवती सेना जिल्हाप्रमुख सलोनीताई शिंत्रे, इचलकरंजी शिवसेना महिला आघाडी शहर प्रमुख सौ स्नेहांकिता भंडारे, सौ ज्योत्स्ना भिस्से, सौ उमा जाधव, सौ शारदा जाधव, शकुंतला पाटील, चित्रा दुधाने, जुलेखा मुलानी, ज्योत्स्ना पाटील, राणी तिवडे, कविता शिंदे, सविता माने, सरिता भोसले, ज्योती चौगुले, अश्विनी लोहार, चिंगुताई पाटील, ज्योती चौगुले, सरिता पांडव, हेमलता जाधव, मीना जाधव, मनीषा माने, शकुंतला चव्हाण तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होत्या.